पद्धत सादर करीत आहे प्रणय मानारकर, नैतिक गेडा. हा पाळणा सर, हा बघा, हा बघा पाळणा पद्धत. रुग्णाला अशा पद्धतीने आपण उचलू शकतो. थोडं समोर आहे बेटा, समोर आहे. हा, रुग्णाला अशा पद्धतीने पाळणा पद्धत म्हणतो आपण हिला. आणि यामध्ये जे लहान मुले आहेत त्यांचं आपण वहन करू शकतो की जे वजनाने हलके रुग्ण असतात त्यांचं वहन आपण करू शकतो. या पद्धतीला म्हणतात पाळणा पद्धत. सादर करत आहे प्रणय आणि नैतिक. त्यानंतर जी आहे त्यानंतरची पद्धत आहे पाठुंगळीला मारणे. ही पद्धत सादर करीत आहे नैतिक, मोहित आणि नैतिक. ओके, चालेल चालेल, कोणी घेतलं तरी चालेल, हरकत नाही. पाठुंगळीला मारणे म्हणजे रुग्ण जर शुद्धीवर असेल, रुग्ण जर शुद्धीवर असेल, बरोबर आहे, हा, नाही तर ललित व्यवस्थित, हां ठीक. रुग्ण जर शु हिला म्हणतो पाठुंगळीला मारण्याची पद्धत. रुग्ण जर शुद्धीवर असेल तर अशा प्रकारे शुद्धीवर पाहिजे तर रुग्णाला वाहून नेता येते. त्यानंतरची पद्धत आहे मानवी कुबडी पद्धत. मानवी कुबडी पद्धत सादर करीत आहे प्रशांत आणि मोहित. तर एकाच पायाला जर समजा जखम झाली असेल, मार लागला असेल तर दुसऱ्या पायाचा कमीत म्हणजे भार देऊन, कमीत कमी भार देऊन त्याला मानवी कुबडी पद्धतीने आपण त्या रुग्णाला वाहून नेऊ शकतो. त्यानंतरची पद्धत आहे खेचून नेणे किंवा उचलून नेणे ही पद्धत. तर बेशुद्ध रुग्ण असेल तर अंतरा थोड्या अंतर नेण्या अंतरावर नेण्यासाठी ही पद्धत आपण उचलून नेण्याची पद्धत माझे विद्यार्थी इथे करून दाखवत आहे, उचलून नेणे. त्यानंतरची पद्धत आहे चार हाताची, सॉरी बर, यानंतरची पद्धत आहे चार हाताची बैठक. थोडे सेंटर लावा बेटा, सेंटर बेटा, सेंटर लावा. हां ठीक आहे. चार हाताची बैठक बघा, चार हात कसे पकडले आहे त्यांनी. चार हाताची बैठक जेव्हा रुग्णाच्या कमरेखालील अवयवांना आधाराची गरज असते अशा वेळेस ही चार हाताची बैठक रुग्ण वाहून नेऊ शकते. त्यानंतरची पद्धत आहे दोन हाताची बैठक. दोन हाताची बैठक सादर करीत आहे मोहित, अनिकेत आणि नैतिक. हा बघा, दोन हाताची बैठक. यामध्ये जे रुग्ण आधारासाठी स्वतःचे हात वापरू शकत नाही परंतु स्वतःचे शरीर मात्र सरळ ठेवू शकतात अशांना ही पद्धत उपयुक्त आहे, दोन हाताची बैठक. यानंतरची पद्धत आहे अग्निशमन दलाची उचलून नेण्याची पद्धत. अग्निशमन दल, तर अग्निशमन दलाची उचलून कसे नेतात सादर करत आहे ललित आणि नैतिक.
अग्निशमन दल अशा प्रकारे कार्य करते आणि रुग्णाला वाहून नेतात, इच्छित स्थळी वाहून नेतात. यानंतरची शेवटची पद्धत आहे स्ट्रेचर, स्ट्रेचर पद्धत. अ, तर इथे आता अ, विद्यार्थ्यांनी स्ट्रेचरसाठी काही ब्लँकेट, चादर, आपल्याकडे जे काही वस्तू असेल, स्ट्रेचर नसेल प्रॉपरली, बांबूचा बनवू शकतो किंवा चादर किंवा ब्लँकेटचा आपण बनवू शकतो. तर अ, आरामात बेटा, आरामात घ्यायचं. सादर करते विद्यार्थी सर्वच आहे. अ, आता आम्ही इथे अ, जे अवेलेबल आहे पडदा, तोच पडदा आम्ही घेतला आहे आणि स्ट्रेचर पद्धत याद्वारे आपण रुग्णाला अ, वाहून नेऊ शकतो. सर्व विद्यार्थी ते सादर करते आहे. आपत्काळात घाईगडबडीच्या वेळी नेहमी स्ट्रेचर उपलब्ध हो- होईलच असे नाही. अशा वेळेस उपलब्ध वस्तू असलेल्या.